नमस्कार, मी Arvind Athalye. आपल्या समोर बसलेले आहेत विनयराव दाते, सोलापूरच्या दाते पंचांगाचं काम पाहतात. हे परंपरेने यांच्याकडे पंचांगाचं काम चालू आहे. महाराष्ट्रातले जी काही प्रमुख पंचांग आहेत त्या दाते पंचांग हे खूप मोठं स्थानाचं भाग आहे त्याचं. तर गेले 3 भाग आपण बघितले पंचांगाच्या कालगणनेचा मुख्यतः आपण विचार केला. ग्रहांची वेगवेगळी स्थिती कशी असते, कालगणना कशी करतात, दिवस म्हणजे कसा होतो, तिथी म्हणजे काय, दिवस काय, महिना काय, वारांची नावं कशी आली, महिन्यांची नावं कशी आली, हा सगळा भाग आपण, हा मुख्यतः खगोलीय भाग आहे तो आपण घेतलेला आहे. आता आज आपण मुख्यतः पंचांगाचे 5 अंग जी काही प्रमुख आहेत आणि त्यांचा जीवनावर होणारा परिणाम आणि वापर यांचा उपयोग करणार आहे. तर विनयराव, मी विनंती करतो की पंचांगाची जी 5 प्रमुख अंग आहेत, कारण लोकांना व्यावहारिकही पाहिजे असतं. आतापर्यंत आपण चर्चा केली ही मुख्यतः खगोल आणि ग्रहशास्त्र यांच्यावर केली. तर आता आपण मुख्य जो त्यांची इच्छा आहे की पंचांग काय, कसं पाहावं, काय करावं, कोणती 5 अंग आहेत, याविषयी आपण थोडासा प्रश्नोत्तर स्वरूपात आजचा भाग आपण घेऊया. तर मी तुम्हाला विनंती करतो की पंचांगाविषयी आता आपण सांगावं, 5 अंग प्रमुख का आणि कशी आहेत.
सर, पंचांग हा शब्द, त्या शब्दाचा अर्थच 5 अंग असा आहे, पंच अंग असा आहे तो अर्थ. आणि त्याच्यात प्रामुख्याने आपण त्या 5 अंगांमध्ये तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण अशी 5 अंग आपण घेतो आणि त्या 5 अंगांमुळेच या व्यवस्थेला पंचांग असं नाव पडलेलं आहे. तर पण ही जी 5 अंग आहेत त्या 5 अंगांचं जे काही आपल्या आयुष्यातलं त्यांची भूमिका आहे, ती भूमिका थोडीशी आपण इतिहासात डोकावून पाहिलं तर लक्षात येईल. कारण आताच तसं तंत्रज्ञान खूप प्रगत झालेलं असल्यामुळे आपली दिनचर्या बदललेली आहे आणि आपल्या त्या संदर्भातल्या आवश्यकता पण बदललेल्या आहेत. पण तरीही खूप तंत्रज्ञान बदललेलं असलं आणि आधुनिक झालेलं असलं तरी त्या गतीने आपलं शरीर बदललेलं नाही. शरीर अजूनही 5000 वर्षापूर्वी जसं होतं तसंच आहे. आणि त्यामुळे शरीरात ज्या काही वेगवेगळे शरीरात आपल्या जी चक्र आहेत ती चक्रही तशीच चालू आहेत. म्हणजे पचन संस्था आहे किंवा आपली रक्ताभिसरण संस्था आहे किंवा श्वसन संस्था आहे, या सगळ्या या चक्र तशीच आहेत, त्याच्यात फार काही वेगळा बदल घडलेला नाही. आणि या चक्रांचं या खगोलीय घटना किंवा त्या घटना मोजताना जी आपण अंग तयार केलेली आहेत त्या अंगांचा काही संबंध आहे.
तो संबंध कसा आपल्याला सिद्ध करता येईल तर अवघड आहे, पण तो संबंध आपल्याला जाणून घेता येतो, तो संबंधाचा अंदाज आपल्याला येऊ शकतो.
बर.
तर तिथी आधी आपण असं करूया की त्यांची तांत्रिक माहिती घेऊन टाकूया आणि ती तांत्रिक माहिती घेतानाही आपल्या पूर्वजांनी कुठल्या अडचणी सोडवल्या, कसे त्या व्याख्येपर्यंत आले ह्याचाही आपल्याला अंदाज येऊ शकेल.
हो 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 हो.
तर मी आधी असं करतो की पंचांगाचं एक पान तुम्हाला दाखवतो. म्हणजे तर हे जे आपलं पंचांगाचं पान आहे त्या पानामध्ये आपल्याला अगदी पहिला जो रकाना आहे तो तिथीचा आहे.
बर. हा.
वरती लिहिलेलं आहे बघा, तो तिथीचा रकाना आहे.
हो हो हो
त्याच्यानंतर वा लिहिलेला आहे तो रकाना आहे तो वाराचा आहे, तिथी वार.
हो हो.
त्याच्यानंतर वेळा आहेत, त्या आत्ता नंतर सांगतो मी त्या वेळांचं काय आहे प्रयोजन ते. त्याच्यानंतर नक्षत्र लिहिलेलं आहे बघा.
बर. बर. हो.
नक्षत्र हा जो रकाना आहे तो तिसरं अंग आहे ते नक्षत्र. चौथा अंग योग, पाचवं अंग करण.
हा. हा.
आता या करणात सुद्धा दिवाकरण रात्रकरण हे काही तांत्रिक कारणाने आपण तसं छापतो, पण पाचवं अंग करण.
हम्म.
तर ही पाच अंग आहेत, तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण.
हम्म. हम्म.
आता तिथी म्हणजे काय? तर तिथी म्हणजे आपल्याला तसं माहिती आहे की चंद्राच्या कला ज्या दिसतात आपल्याला ती तिथी असते.
हम्म.
आकाशात आपल्याला चंद्राची कोर दिसली संध्याकाळनंतर तर ती साधारण द्वितीया तृतीया असते.
हो.
त्याच्यानंतर अष्टमीच्या वेळेला चंद्राचं बिंब साधारण अर्ध प्रकाशित दिसतं आपल्याला, पौर्णिमेला पूर्ण बिंब दिसतं आणि कृष्ण पक्षात हळूहळू बिंब कमी होत अमावस्येला चंद्र दिसतच नाही असं होतं.
हो. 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 हो.
हे ज्या बदल घडतात चंद्राच्या कलांमध्ये त्यालाच आपण तिथी म्हणतो.
बर.
फक्त ती तिथी आपण गणितात बांधली आता इथे पंचांगात आणताना.
बर.
नुसतं आकाशात बघून तिथी कुठली आहे ते सांगता येतं का? तर अंदाजाने सांगता येतं. पण आता ज्या काळात या संकल्पना आल्या असतील त्या काळात कॅलेंडर तर नव्हतं, छाप म्हणजे कुठलीच मुद्रण व्यवस्था नव्हती, त्यामुळे कॅलेंडर नव्हतं, दिनदर्शिका नव्हतीच कुठली.
हम्म. हा.
तर मग दिवस मोजायचे कसे? आता समजा वर्षारंभ झाला चैत्र पाडव्याला किंवा आपण वसंत संपाताच्या दिवशी वर्षारंभ केला.
हा. हा.
तो वर्षारंभ केल्यानंतर एक 20-25 दिवस गेल्यावर लक्षात कसं राहणार की आता आजचा कितवा दिवस आहे ते? ते अवघड पडायचं ना.
हो. हो.
मनाने तिथी ही सोपी आहे खूपच. आकाशात बघितलं, चंद्राची कला बघितली, अंदाज येतो तिथी कुठली आहे.
हो.
मोजायला म्हणूया किंवा निरीक्षणातनं अंदाज यायला तिथी ही जास्त सोपी होती.
हो.
आणि ती दर दिवशी बदलायची आणि त्यामुळे दिवसांचं मोजणं जे आहे, दिवस मोजणं जे आहे ते तिथीतनं करणं सोपं होतं, सहज होतं, निरीक्षणातनं शक्य होतं.
बरोबर,
त्यामुळे तिथी ही प्राधान्याने आलेली असणार होती.
बर.
आता ही जी तिथी आहे ती मागाशी म्हटल्याप्रमाणे चंद्राच्या कला आहे. आता चंद्राची कला ही गणितात कशी मांडायची हे अत्यंत रोचक आहे मुद्दा अशासाठी की रवी आणि म्हणजे सूर्य आणि चंद्र यांच्यातलं अंतर, कोनात्मक अंतर, हा रवी आणि सूर्य चंद्र हे दोघांच्या केंद्रातनं एकमेकांना जोडणारी जी रेषा असते ती रेषेची लांबी म्हणजे ते अंतर नाही म्हणते.
बर.
आपण पृथ्वीवरून बघताना सूर्य कुठे दिसतो आणि चंद्र कुठे दिसतो, दोघांच्यात काहीतरी कोनात्मक अंतर असतं.
अच्छा.
ते कोनात्मक अंतर सांगणं म्हणजे तिथी आहे.
हो.
आता हे कसं लक्षात आलं असेल पूर्वजांना ते म्हणजे कुतूहलाचा मुद्दा आहे तो.
वा. बरोबर बरोबर.
निरीक्षणातनच होतं हे सगळं. हळूहळू निरीक्षण करत राहिलो की लक्षात येतं की सूर्यानंतर म्हणजे सूर्यास्तानंतर चंद्र दिसायला लागतो, तर किती अंतरावर दिसतोय तो चंद्र. मग हळूहळू चंद्राचं आणि सूर्यातलं अंतर बदलायला लागतं आणि मग चंद्राचं बिंब मोठं मोठं व्हायला लागतं शुक्ल पक्षात. कृष्ण पक्षात उलट होतं, चंद्र जसजसा सूर्याच्या जवळ जायला लागतो तसतसं त्याचं बिंब हळूहळू कमी व्हायला लागतं. हे लक्षात आल्यावर त्यांना ते जाणवलं असणार की आपल्याला सूर्य आणि चंद्रातलं कोनात्मक अंतर जर काढलं तर त्यात तिथी प्रकट होईल आणि ती तशी होते. आता 360 अंशाचं वर्तुळ असतं पूर्ण, तर 360 अंशात आपल्याला तिथी तयार करायच्या आहे 30. तर त्यामुळे 30 तिथी 360 अंशात करायची असतील तर 12 अंशाची एक तिथी होते.
बरोबर.
म्हणजे चंद्र आणि सूर्यामध्ये जेव्हा 12 अंश अंतर होतं किंवा 12 अंशाच्या पटीतलं अंतर होतं त्यावेळी एक एक तिथी होत जाते. म्हणजे 12 अंश झालं की प्रतिपदा संपते, 24 अंश झाले की द्वितीया संपते, असं आपण पुढच्या पुढच्या तिथी संपतात. तर हे जे अंतर आहे ते आपण गणिताने काढतो. सूर्याचे आपण आकाशातले निर्देशांक काढतो, म्हणजे कोऑर्डिनेट्स काढतो, चंद्राचे कोऑर्डिनेट्स काढतो आणि त्यांची वजाबाकी करून आपण तिथी तयार करतो. आणि ही जी तिथी असते ती आता इथे जे कलाक मिनिट असं वर रकाना आहे तिथीच्या वाराच्या नंतरचा, तो तिथी समाप्तीची वेळ आहे ती.
बर.
तर प्रतिपदा ही तिथी जी आहे, 1 हा आकडा दिसतोय, मंगळवार दिसतोय आणि त्याच्यानंतर 20:31 हा वेळ दिसतीये.
हो.
तर ही जी 20:31 वेळ आहे ती प्रतिपदा संपण्याची वेळ आहे. 20:31 म्हणजे रात्रीचे 8 वाजून 31 मिनिटांनी प्रतिपदा संपली, म्हणजे रात्री 8 वाजून 31 मिनिटांनी सूर्य आणि चंद्रातलं अंतर 12 अंश झालं कोनात्मक.
बर बर बर
ह्याला आपण तिथी म्हणतोय. त्याच्यानंतर वार, मंगळवार, बुधवार आपल्याला माहिती आहेत आणि आपल्या आधीच्या भागात आपण त्याचं कारण शोधली की असेच वार का आहेत या क्रमाने. या वाराची व्याख्या ही उदयात उदयम वार हा अशी आहे, म्हणजे सूर्योदयापासून पुढच्या सूर्योदयापर्यंत वार असतो. आपलं इंग्रजी पद्धत जेव्हापासून भारतात प्रचलित झाली तेव्हापासून आपण रात्री 12 वाजता वार बदलतो. पण भारतीय परंपरेत पंचांगात, आपल्या पत्रिकेत, कुंडलीत सगळीकडे वार जो दिला जातो तो वार हा उदयात उदयम वार हा असतो. सूर्योदयाला बदलतो आपण. आणि आपण मागच्या भागातही बघितलं की दिवस सुरू करण्यासाठी सर्वात योग्य वेळ कुठली आहे तर सूर्योदय ही आकाशातली घटना जास्त योग्य आहे. आणि त्यावेळेला आपण दिवस सुरू करावा मोजायला की आता हा नवीन दिवस सुरू झाला. तर तो हा जो नवीन दिवस सुरू होतो तो संपतो कधी, तर दुसऱ्या दिवशीचा जो सूर्योदय असतो त्या दिवशीचा सूर्योदय झाल्यावर तो दिवस संपतो आणि नवा दिवस सुरू होतो. तर तो हा जो दिवस आहे तोच वार आहे. तो वार हा उदयापासून सूर्योदयापासून सूर्योदयापर्यंत आहे. म्हणजे आता बघायचं झालं तर घड्याळानुसार 6 वाजून 26 मिनिटांनी बुधवार सुरू झाला आणि दुसऱ्या दिवशीच्या 6 वाजून 26 मिनिटांनी तो संपला बुधवार. कारण रवी उदय हा 6:26 आहे बुधवारच्या दिवशी आणि तो दुसऱ्या दिवशी गुरुवारी 6:26 ला परत रवी उदय होतोय, म्हणजे तिथे बुधवार संपला. तर बुधवार हा आपला सूर्योदयापासून सूर्योदयापर्यंत आहे. त्याच्यानंतर ते तिथ्यंत आपण बघितला, तिथीचा अंत त्याचा रकाना आहे. आणि त्याच्यानंतर नक्षत्र. आता नक्षत्राचं आपण बघितलं 27 नक्षत्र का आहेत, त्याचं कारण प्रत्येक दिवशी चंद्र आपल्याला एकेका तारकापुंजापाशी दिसतो. ते तारकापुंज जो असतो त्याला आपण नक्षत्र म्हणतो. आणि असं 27 दिवसानंतर तो परत पहिल्या तारकापुंजापाशी दिसायला लागतो, त्यामुळे ते चक्र पूर्ण होतं. असं जे चक्र पूर्ण होतं त्याच्यात आपल्याला 27 दिवस दिसतात, त्यामुळे आपण 27 नक्षत्र केलेली आहेत. अशी ही जी 27 नक्षत्र आहेत त्याच्यात आपण जे पंचांगातलं नक्षत्र जे म्हणतो आहोत ते चांद्र नक्षत्र. चंद्र ज्या नक्षत्रात असतो ते नक्षत्र आपण तिथं देतो.
तर आत्ता जर आपण बघितलं की अगदी पहिल्या दिवशी रेवती आणि अश्विनी अशी दोन नक्षत्र दिसत आहेत, किंवा आपण दुसऱ्या थोडासा सोपं उदाहरण घ्यायचं म्हणून द्वितीयेच्या दिवशी बघूया, बुधवारी भरणी नक्षत्र दिसतंय, बरोबर? हे इथं भरणी नक्षत्र दिसतंय.
हा हा.
तर हे जे भरणी नक्षत्र आहे ते त्या दिवशी चंद्र भरणी नक्षत्राच्या ताऱ्या जवळ आहे.
अच्छा.
पुढच्या दिवशी तो कृत्तिका नक्षत्रांचे जे तारकापुंज असतो त्या पाशी आहे.
त्याच्या
तर अशी जी चंद्राची नक्षत्र त्या त्या दिवशी चंद्र ज्या नक्षत्राच्या जवळ असतो त्या दिवशी ते नक्षत्र आपण इथे पंचांगात एक तिसरं अंग म्हणून छापतो. योग आणि करण हे थोडेसे क्लिष्ट आहेत या पहिल्या तीन अंगांपेक्षा. योग हे रवी आणि चंद्रांच्या जे निर्देशांक असतात त्यातला एक निर्देशांक जो असतो त्याची बेरीज केल्यावर त्या बेरजेचे आपण 27 भाग पाडलेले आहेत 360 अंशामध्ये, आणि त्या बेरजेला आपण योग म्हणतो.
अच्छा. बर.
योग म्हणजे योगाचा अर्थच असा आहे की जुळणे, एकत्र येणे. आणि आपण रवी आणि चंद्र यांचे निर्देशांक एकत्र आणतो, बेरीज करतो, म्हणून त्याला योग म्हणतात. आणि तो योग सुद्धा 27 भाग केलेले असल्यामुळे एक एक भाग कधी संपतो ते आपण इथं दिलेलं आहे.
बर.
म्हणजे आपण पहिल्या दिवशी जर बघितलं तर वैधृती योग आहे आणि वैधृती योग 14:18 म्हणजे दुपारी 2:18 संपलेला आहे.
हम्म.
ते त्याच्या पुढचा विष्कंभ योग हा सुरू झाला दुपारी 2:18 आणि तो संपला दुसऱ्या दिवशी सकाळी 10:37 संपला.
बर बर.
असंच सर्व 27 योगांचं आहे. तसंच आता करणाकडे जाऊया. तर करण म्हणजे तिथीचा अर्धा भाग आहे, त्यामुळे ती 60 करण व्हायला पाहिजेत. तिथी 30 आहे तर करण 60 व्हायला पाहिजे, तर करण 60 नाही आहेत, पण करण हे 11 आहेत करण.
बरोबर. बर.
आणि त्या करणांचं वेगळं चक्र तयार होतं त्यामुळे. म्हणजे आता इथे दिसेलच तुम्हाला की बव पासून सुरू केलं, समजा रात्रीचं करण घेतलं बव, बव हे पहिलं करण समजलं जातं.
हा.
मग दुसऱ्या दिवशीचं दिवसाचं बालव करण येतं, बालव ते 6:59 संपतं.
बर.
मग रात्रीचं करण 28:14 संपतं. नाही नाही, बालव नंतर कौलव, कौलव करण 17:33 संपतंय त्या दिवशी, म्हणजे संध्याकाळी 5:33.
हा.
आणि मग त्या दिवशी रात्री तैतिल करण पहाटे उत्तर रात्री म्हणूया आपण घड्याळातल्या 4:14, म्हणजे त्या दिवशी आपण तारीख बदलतो.
बर.
आता इथे तारीख दिसतेय 10, पण ती 10 तारीख नाहीये इंग्रजी पद्धतीप्रमाणे.
हा.
इंग्रजी पद्धतीप्रमाणे तैतिल करण हे 11 तारखेच्या पहाटेच्या 4:14 संपतंय.
बर.
आता या निमित्ताने मला आता ह्या वेळांच्या संदर्भातलं एक सांगू दे की का नक्की आपण या पंचांगात अशा वेळा का आपण छापतो ते. कारण घड्याळातल्या वेळा आपल्याला फार तर माहिती आहेत की 12 पर्यंत असतात, मग पुढे परत 1 पासून सुरू करतो आपण. आणि अगदीच रेल्वे पद्धतीप्रमाणे जायचं झालं तर दुपारच्या 12 नंतर आपण 13, 14, 15 म्हणायला लागतो आणि 24ला थांबतो आपण. इथे तर आपण 26:15, 28:21 अशा वेळा दिलेल्या आहेत.
हा.
या वेळांमुळे थोडीशी गडबड होते वापरणाऱ्यांची, पण त्याला आमचा थोडासा पर्याय नाहीये, कारण कुठल्या तरी पद्धतीने आपल्याला दिवस जो आपण सूर्योदयाला सुरू करतो आणि सूर्योदयाला संपवतो हा प्रकार इंग्रजी पद्धतीची कुठेतरी त्याचा मेळ घालावा लागतो. इंग्रजी पद्धतीत रात्री 12 नंतर दिवस बदलतो आणि आपल्या पद्धतीत रात्री 12 नंतर बदलत नाही, पण घड्याळातली तर वेळ द्यायचीच आहे आपल्याला. आणि घड्याळातली वेळ देताना ती दुसऱ्या दिवशीची, म्हणजे इंग्रजी पद्धतीनुसार दुसऱ्या तारखेची, नंतरच्या तारखेची आहे हे कळण्यासाठी आपण नंतरच्या उत्तर रात्रीच्या ज्या वेळा आहेत, 12 नंतरच्या वेळा, त्या सगळ्या पंचांगातल्या त्याच दिवशीसाठीच्या असतात, पण इंग्रजी पद्धतीप्रमाणे दुसऱ्या तारखेच्या असतात हे कळण्यासाठी 24 तासात वाढवतो आपण 24.
हा. हा. बर. अच्छा, बर बर.
त्यामुळे इथं आता बघायचं झालं तर पुनर्वसू नक्षत्र 27/6 संपतंय 15 तारखेला, बरोबर?
हा.
तर 15 एप्रिलला पुनर्वसू नक्षत्र 27/6 ज्यावेळी पंचांगात सांगतो आपण संपतंय, त्यावेळी ते इंग्रजी पद्धतीनुसार सध्या आपल्याला जी माहिती आहे त्या पद्धतीनुसार 16 तारखेच्या पहाटे 3 वाजून 6 मिनिटांनी संपतंय ते.
बरोबर. बर.
म्हणून आपण ते 27/6 असे सांगतो. ते कळण्यासाठी की ते 15 तारखेचे नाही आहेत पहाटे 3, तर ते 16 तारखेचे इंग्रजी पद्धतीनुसार 16 तारखेचे पहाटेचे 3 आहे.
हा. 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 बरोबर.
पण आपल्या पद्धतीनुसार पुनर्वसू नक्षत्र हे या दिवसासाठी, सप्तमी सोमवार या दिवसासाठीच नक्षत्र आहे, त्यामुळे ते त्याच दिवशी छापावं लागतं.
हम्म. बरोबर.
त्याच दिवशी छापावं लागत असून सुद्धा जर लोकांना ती वेळ न घोळ होता कळावी असं करायचं असेल तर त्याला पर्याय नाही आहे हा, की 24 तास वाढवून त्याच्यात ती वेळ सांगणं. अशा पद्धतीने आपण पंचांगातल्या या वेळा दिलेल्या आहेत.
बर.
या बहुतेक वेळेला त्या वेळा या आपल्याला कळण्यासारख्याच असतात.
बर. बर.
इथली 7:57 आहे आश्लेषाची किंवा मघाची 10:57 या वेळा कळतायत. पण जेव्हा त्या वेळा अशा 24 पेक्षा जास्त होतात त्यावेळी त्या या पद्धतीने समजून घ्यायच्या आहेत आपल्याला.
बर.
आणि या वेळा सगळीकडे अशाच आपण देतो, फक्त नक्षत्रासाठी देतो असं नाही, सर्व अंगांसाठी तशाच वेळा देतो आपण.
बर. हम्म. बर. बर.
अशी ही 5 अंग आहेत. त्या व्यतिरिक्त आपण आता इथं आलेलोच आहोत आणि हे कोष्टक बघतो आहोत, तर यातले इतरही गोष्टी थोड्याशा पाहून घेऊ आणि मग आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया.
हो.
हे जे दिवाकरण रात्रकरण जे आहे ते करण असे असतात की तिथीचा निम्मा भाग असतो, म्हणजे तिथी साधारण अंदाजाने 24 तासाची असते, तर करण हे 12 तासाचं होतं. मग 12 तासाचं करण झालं तर दिवसात 2 करण तर होऊनच जातात, पण त्यांचे समाप्तीच्या वेळा वेगळ्या वेगळ्या असल्यामुळे म्हणजे कुठेही सुरू होतं आणि कुठेही संपतं ना, कितीही वाजता करण सुरू होतं, कितीही वाजता संपू शकतं. त्यामुळे कधी कधी 3 करणं येतात एकाच दिवसात. मग ती जी 3 करणं येतात ती येण्यासाठी आणि ती कुठली आहेत हे कळण्यासाठी आपण हे सगळं ही व्यवस्था इथं दिलेली आहे. दिवसा कुठली करणं संपतायत, मग रात्री कुठली करणं संपतात, हे या पद्धतीने इथं दिलेलं आहे.
बर. तर करण आणि योग यांची जी नावं आहेत त्या नावानं काही अर्थ आहे का तसा?
अर्थ संस्कृतमध्ये कसं आहे की संस्कृतमधल्या प्रत्येक शब्दाला अर्थ तर आहेतच. म्हणजे एक उदाहरण द्यायचं झालं तर खग हा शब्द घेतला आपण, ज्याचा पंचांगाशी काही तसा संबंध नाहीये, पण उदाहरण म्हणून देतोय. खग म्हणजे काय, तर ख म्हणजे तसा पंचांगाशी संबंध आलाच, ख म्हणजे आकाश आणि ग म्हणजे गमन करणारा. खग म्हणजे आकाशातून गमन करणारा, त्यामुळे आपण पक्षाला सुद्धा खग म्हणू शकतो आणि म्हणतातच मराठीत खग हा शब्द कवितांमधनं पक्षासाठी अगदी सर्रास वापरलेला आहे पूर्वीच्या कवितांमध्ये. त्यामुळे आपल्याला फार तर आपल्या पिढीतला माहित असेल, नंतरच्या पिढ्यांना जरा अवघड आहे माहित असणं. तर पण खग म्हणजे पक्षी नाहीये फक्त, खग म्हणजे चंद्र सुद्धा होऊ शकतो, सूर्य सुद्धा होऊ शकतो, कारण आकाशातनं तोही गमन करत असतो ना, त्यामुळे संदर्भानुसार तो अर्थ घ्यावा लागतो. तर प्रत्येक शब्द संस्कृत मधला हा कुठल्या तरी धातूपासून तयार होतो आणि त्या धातूचे स्वतःचे काही अर्थ असतात, वेगवेगळे असतात, एकाच धातूचे अनेक अर्थ असू शकतात आणि ते संदर्भानुसार आपल्याला घ्यावे लागतात. तसंच या सगळ्या नावांना सुद्धा अर्थ आहेच आहे निर्विवाद, पण प्रत्येक नावाचा अर्थ समजून घेणं हे त्याच्या वेळ मर्यादेत शक्य नाही आहे, हे एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते त्या नावांच्या अर्थांचा आता संदर्भ सुटलेला. ज्या काळात ही नावं प्रस्थापित झाली त्या काळात होताही, पण आता तो संदर्भ सुटलेला आहे, माहित नाही.